संपूर्ण महाराष्ट्रात भगवा सप्ताह थाटामाटात साजरा करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार वेगवेगळ्या प्रकारे सामाजिक कार्यक्रम करण्यात आले. शिवसेना शाखा क्रमांक 36, 44, 45 वतीने मलाड पूर्व बाईक रॅलीचे आयोजन केले गेले. या कार्यक्रमात भारी संख्येने महिला, पुरुष शिवसैनिकांनी सहभाग घेतला होता. Bureau report, Mumbai.
Balu Bamgode, आपण पाहताय Maharashtra माझा. Maharashtra माझामध्ये आज आपल्या सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आणि पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंच्या माध्यमातून त्यांच्या आदेशानुसार भगवा सप्ताह पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. त्याचप्रमाणे शाखा क्रमांक 36, 44, 45 मध्ये सुद्धा हा भगवा सप्ताह मोठ्या उत्साहाने होत आहे आणि या उत्सवाचा सगळ्या जिम्मेदारी जी आमचे विधानसभा प्रमुख आणि विभाग प्रमुख अजित साहेब भाऊ भंडारी आणि विधानसभा प्रमुख नीरव बारड, त्याचप्रमाणे विधानसभा संघटक राजेशजी सपकाळ यांनी ह्या 44 शाखा क्रमांक 44, 45 आणि 36 मध्ये मोठ्या उत्सवाने साजरा करत असताना आम्हाला आज शिवाजी चौकामध्ये हा उत्सव पाहण्यात मिळाला. त्यांच्याकडनं मी जाणून घ्या की भगवा सप्ताह त्यांनी कशा प्रकारे राबवलाय. तर आपण बोलूया राजेश सपकाळ साहेबांशी.
महाराष्ट्राचा आदर दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून तसेच आपले हिंदू हृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक करून आपले लाडके सर्वांचेच आपण कुटुंब प्रमुख म्हणतात आपले ते पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे व आदित्यजी ठाकरे यांना मानाचा मुजरा करून आज गेल्या 1 तारखेला बुधवार होता, त्या टायमाला उद्धव साहेबांनी एक तातडीची बैठक बोलवली होती सर्व पदाधिकाऱ्यांची. त्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्टपणे भगवा सप्ताहाचा आयोजन कसं करायचं त्या संदर्भात सगळ्या शाखे शाखेंना त्यांनी आदेश दिला होता की भगवा सप्ताह साजरा करण्याचा. त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक विभागामध्ये भगवा सप्ताह आयोजित करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आमच्या वाटला येणारा जो कांदिवली विधानसभा आहे, कांदिवली विधानसभेमध्ये प्रत्येक शाखे शाखावाईज आम्ही काही कार्यक्रम राबवले. त्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यामध्ये सगळे शाखा प्रमुख व त्यांचे पदाधिकारी, महिला पुरुष जेवढे उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, युवा सेना यांचा सगळ्यांचा हातभार लागून ते प्रत्येक कार्यक्रम यशस्वी रीतीने प्रत्येकाने पार पाडला. आजचा जो आहे कार्यक्रम मी तुम्हाला सांगतो की सुरुवात झाली आमची ध्वजापूजन पासून. 45, 44, 36 या तिन्ही शाखेमध्ये सर्वात पहिलं आम्ही ध्वजापूजन केलं सोमवारी. त्यानंतर छोटे जे जे काही कार्यक्रम आहेत, गुणगौरव झाले, 44 मध्ये गुणगौरव झाले, वह्या वाटप झालं, छत्र्या वाटप झालं, 36 मध्ये वृक्षारोपण मेडिकल वाटप झालं, 45 मध्ये वृक्षारोपण आपलं ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार झाला, भजन झालं, परत आपलं तुळशी रोपण ते वाटप झालं. म्हणजे असे काही ना काहीतरी लोकउपयोगी कार्यक्रम. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सातत्याने 7 ते 8 दिवस आपल्या प्रत्येक शाखेमधला सदस्य नोंदणी, सक्रिय सदस्य, शिवसेनेची जी सदस्य नोंदणी चालू झालेली आहे ती प्रत्येक शाखेमधल्या माध्यमातून लोकांपर्यंत कसं पोहोचायचं याचा प्रबोधन करत सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचं आपल्या सगळ्या शाखा प्रमुखांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या सोबत जाऊन तिथे प्रत्येक विभागाविभागामध्ये सदस्य नोंदणी केली आहे. तसेच आपली मतदार नोंदणी त्याचा पण प्रयोजन केलं. मी असे पुष्कळसे कार्यक्रम आयोजित केले जेणेकरून आपण लोकांपर्यंत पोहोचू, लोकउपयोगी कार्यक्रम होतील अशा पद्धतीने आपण कार्यक्रम राबवत गेलो. आणि आज हा सांगता आज शेवटचा दिवस आहे, कार्यक्रम भगवा सप्ताहाचा आज शेवटचा दिवस आहे. तर त्या निमित्ताने सकाळी आरोग्य शिबिर झालं आणि आता युवा सेनेचं पण संजय यांच्या माध्यमातून ब्लड डोनेशन कॅम्प झालं होतं आज मोठ्या प्रमाणात. आणि आता संध्याकाळी 3 शाखा 36, 44 आणि 45 या शाखेच्या माध्यमातून एक भव्य रॅली काढण्यात आली, बाईक रॅली, यामध्ये आम्ही लोकांपर्यंत जनजागृती की बाबा एक तुम्हाला कल्पना असेल की शिवसेनेमध्ये मध्यंतर फोडाफोडी राजकारण झालं, संघटनेचं पक्षाचं नाव चोरलं गेलं, निशाणी चोरली गेली. तर त्या निमित्ताने जी आपल्याला निशाणी भेटली त्या निशाणीचं आम्ही जनजागृती करण्यासाठी एक बाईक रॅली काढली. आणि त्या बाईक रॅलीमधून आम्ही शक्यतो असं जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचता आले तेवढं पोहोचण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीने आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पूर्ण कांदिवली विधानसभा खास करून हे तीन शाखेचे जे आयोजन केले त्याचा आज समारोप करत आहोत. अशा पद्धतीने आमचे कार्यक्रम शाखेचे शाखा प्रमुख, महिला शाखा संघटक, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख यांचं सहकार्य होतं. तसंच मार्गदर्शन म्हणून आमचे उपविभाग प्रमुख मग ते प्रदीप ठाकूर असो की वैभव मालनकर असो, प्रकाश लटके, म्हणजे गडू साहेब, विवेक, म्हणजे अशा सगळेच पदाधिकारी याच्यामध्ये सगळेजण, याचं कोणी असं नाही की तो वेगळा अलिप्त बसलेला, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने काम करत होता आणि प्रत्येकाने ते स्वतःचा सहभाग दिला. त्याचबरोबर आपल्याला बीएमसी कडनं पण त्या दिवशी खरोखर झाड लगेच ताबडतोब उपलब्ध करून दिली, साफसफाई करून दिली, त्यांचाही आपण इथे आभार मानतोय. तसेच आपले पोलीस प्रशासन आहेत, त्यांनी पण आम्हाला शॉर्ट पिरियडमध्ये आम्ही त्यांना लेटर दिलं आणि त्यांनी शॉर्ट पिरियडमध्ये आम्हाला परवानगी देऊन त्यांनी आमच्याबरोबर बंदोबस्तला पण आले, त्याबद्दल त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद देतो. धन्यवाद.
शिवसेना, शिवसेना.